हे आपण लक्षात घेतलं पाहिजे अरे इथं कापला भांडण लावून सरकार तुमच्यावर अतिक्रमण करून उद्या आरक्षण रद्द करण्यासाठी तुमच्या मध्ये भांडण लावण्याचं काम करतोय कधी समजा कधी तुमच्या लक्षात येईल सरकारनी दोन सप्टेंबरचा जिहार काढला जिहार वाचाल तर हे कुठले नाचे आणि सोंगे आहेत सोंगे आहेत की पोंगे आहेत हे तुमच्या लक्षात येईल अरे दोनशे तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर एका सरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आला तुम्ही सांगत होता माझा डीएनए ओबीसी आहे मग तुमचा डी एन एबीसी आहे तर तुम्हाला तीनशे चौऱ्याहत्तर जातीने त्या खुर्चीवर बसावलं त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली हा जिअर ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर चालवण्याचं चा काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे हे मी या ठिकाणी आपण माझ्या मंचावर हे मी सिद्ध करून म्हणून माननीय मुख्यमंत्री मोदयाकडे गेलो होतो की साहेब हा आमचा हा जी आर हा रद्द करा या जी आर नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहेत तुम्हाला सांगतो मान्यवरांनो विदर्भामध्ये जेवढ्या जागा भरल्या जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहेत त्यांची त्यांची निवड होत आहे स्थानिक एकही इथे नोकरीवर लागत नाहीये काल परवा मुंबई नागपूर कॉर्पोरेशन मध्ये भरती झाली एकही माणूस एकही नोकरी विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही आमच्याकडे जेवढे कृषी सहाय्यक आलेत माहिती काळा जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यात एकही माणूस आपला नाही नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहेत आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे आणि आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांनी अठरा पगड जातीला बारा बलुते घेऊन हे राज्य स्थापन केला बारा बलुते दारांची काळजी महाराजांनी घेतली परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करायसाठी जरांगे पुढे